नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण इयत्ता पाचवी इतिहास विषयातील घटक दुसरा इतिहास आणि काल संकल्पना या घटकाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, आपण वापरतो ती दिनदर्शिका डॅश डॅश वर आधारलेली असते. तर आपण वापरतो ती दिनदर्शिका ही इसवी सनावर आधारलेली असते. प्रश्न क्रमांक आ, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला डॅश डॅश असे म्हटले जाते. त्याचं उत्तर आहे, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक अ, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर आहे, कालमापन करण्यासाठी कर्ब 14 विश्लेषण आणि काष्ठवलयांचे विश्लेषण यासारख्या विविध वैज्ञानिक पद्धतींचा उपयोग केला जातो. प्रश्न क्रमांक आ, इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षांचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर आहे, इसवी सनाचा पहिला 100 वर्षाचा काळ म्हणजेच पहिल्या शतकाचा काळ हा इसवी सन 1 ते 100 असा लिहिला जातो. प्रश्न क्रमांक 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ, काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर आहे, वार, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष अशा पद्धतीने आपण काळाची क्रमवार विभागणी करतो. 100 वर्षाचा काळ संपला की एक शतक होतं. अशी 10 शतके म्हणजेच 1000 वर्षे संपली की एक सहस्त्रक पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एकरेखिक विभागणी म्हणतात. एकरेखिक विभागणीत एकापाठोपाठ येणाऱ्या वर्षाची क्रमवार मांडणी केली जाते. प्रश्न क्रमांक आ, कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर आहे, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्त्रक ही कालगणना करण्याची एकके आहेत.
प्रश्न क्रमांक 4, पुढील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, तो पूर्ण करायचा आहे. इतिहासाची कालविभागणीचा हा तक्ता आहे. पहिला आहे इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही आणि दुसरा आहे इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे. आता याचं उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही याचं उत्तर आहे तो काळ म्हणजे प्रागैतिहासिक काळ आणि इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे याचं उत्तर आहे ऐतिहासिक काळ. अशा प्रकारे आपण या ठिकाणी परिसर अभ्यास 2 मधील इतिहास आणि काल संकल्पना या घटकाचा स्वाध्याय आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. धन्यवाद.